तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर हे बघा, आज आम्ही कॉलेजला चाललेलो आहे. आज आहे शनिवार आणि तसं तर आज लेक्चर वगैरे नाही तर, पण आता बूट कॅम्प चालू आहे, त्या कोऑर्डिनेशनसाठी वगैरे जायचं आहे आणि थोडं काही काम आहे त्याच्यासाठी जायचं आहे. तर बघा, इथं वेट करायचं थांबलोय आणि सगळे येणार नाही त्यांना, फक्त मी, प्रदीप आणि बाकी काही ट्रेनर चालले आहेत. तर हे बघा, आम्ही इथं रिक्षाची वाट बघतोय. त्याच्यानंतर हे बघा, आम्ही कॉलेजला आलोत मस्तपैकी आणि आज सगळ्या स्टुडंटला कॉलेज नसतं, त्याच्यामुळे एकदम कॉलेजला गर्दी नव्हती, काही नव्हतं, एकदम मस्तपैकी आलो आणि लेट आलतो थोडं, कारण की आमचं कामच लेट होतं, त्याच्यामुळे मस्तपैकी लेट आलतो. तर बघू शकता कॅम्पस किती मस्त दिसतोय आणि इतका कॅम्पस स्वच्छ आहे, इतकं मस्त. आणि आज वातावरण पण खूप मस्त होतं, एकदम छान. तर हे बघा मित्रांनो, मी कॉलेजमध्ये आलतो आणि आता ऑब्झर्वेशनसाठी चाललेलो आहे. तर बूट कॅम्प चालू आहे, आज सहावा दिवस आहे बूट कॅम्पचा आणि त्याच्यामुळे चाललोय मी ते बघायला कसं चाललंय काय. आणि सिग्नेचर घ्यायला आज दुसऱ्या मॅडम आहेत, त्याच्यामुळे मला काही एवढं काम नाही. आणि हे बघा किती मोठा फ्री स्पेस येतं, इतकं मस्त आहे, लाईट्स वगैरे एकदम छान वाटतंय. चला जाऊया आतमध्ये. त्याच्यानंतर दुपारी जेवण करायला आलतो. तर हे बघू शकता आज एवढ्या बसेस पण नाही येत, कारण की अं, सगळे फॅकल्टी वगैरे शनिवारी येत नाही. ज्यांचं work आहे तेच फॅकल्टी येतात शनिवारी, बाकी तर येत नाहीत. आणि हे बघू शकता आज शनिवार असून सुद्धा रोडवरती गर्दी, कारण की फोर लाईन हायवे, ऑब्विसली गर्दी तर असणारच. तर ठीक आहे, चला जाऊया आतमध्ये. आणि मी तुम्हाला बोललो होतो प्रोजेक्ट दाखवतो, तर त्यातलाच एक हा प्रोजेक्ट आहे जे की ॲम्ब्युलन्सला ट्रॅफिक लागतं ना, तर त्याच्यावरती काम करण्यासाठी हा प्रोजेक्ट आहे. जसं की जसजसे ॲम्ब्युलन्स पुढं पुढं जाईल त्या रोडवरचं सिग्नल ॲटोमॅटिकली ग्रीन होत जातील, असा प्रोजेक्ट आहे. खूप मोठा प्रोजेक्ट आहे. त्याच्यानंतर हे बघा इतके प्रोजेक्ट आहेत, तर सत्तावन्न आणि बाहेर चार पाच, ते जवळपास सात चौसष्ट साठ चौसष्ट प्रोजेक्ट आहे इथं काहीतरी असे बघू शकता तुम्ही. सगळे स्टुडंट इथं आणि व्हॅल्यू व्हॅल्युएशन करतायत बाकीचं. आणि हे आहे कॅबमध्ये आपण जातो तर जे ड्रायव्हरला झोप वगैरे लागू नये त्यासाठी आहे. जर झोप वगैरे लागली तर ॲटोमॅटिकली अलाराम वगैरे वाजणार, असं सिस्टम वगैरे आहे ते भरपूर काही. आणि ते एक्सप्लेन पण करत होते, असं नाही, पण त्यावेळेस मी व्हिडिओ नाही काढू शकत, त्याच्यामुळे नाही काढला. आणि हे बघा, हे जे की आपलं पाणी सांडत जातं टँकरमधून, म्हणजे असं हिसळतं ना, त्याच्यावरती सोल्युशन म्हणून हा प्रोजेक्ट आहे. असे भरपूर सारे प्रोजेक्ट होते. आणि त्याच्यानंतर बाहेर आलतो तर हे बघू शकता आपण आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांना कसं लेखतो, याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे मध्ये आलेलं टॉवर आहे, टॉवर लाईनचं. त्याच्यानंतर बाहेर आलतो तर हे बघू शकता शिवलिंगम सर आमचे I T डिपार्टमेंटचे एक हे येतात, त्यांच्यासोबत बोलत होते मस्तपैकी.
म्हटलं त्यांना घ्यावं व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर आम्ही कॉफी, कोल्ड कॉफी घेण्यासाठी इकडं दुसरीकडे गेलतो, तर तिथं क्रेन दिसलं, तर म्हटलं दाखवा क्रेन पण तुम्हाला. त्याच्यानंतर परत जात होतो, तर कॉलेजच्या पुढं गेलतो ना, तर त्याच्यामुळे परत येत होतो. तर हे बघू शकता वर्किंग, आता पाच साडेपाच वाजून गेले तरीसुद्धा काम चालू आहे, कारण की ऑब्वियसली इन्फ्रास्ट्रक्चरवरती कंटिन्युअसली युनिव्हर्सिटी काम करत असतात. आणि तुम्हाला तर माहीतच आहे आमच्या युनिव्हर्सिटीचं इन्फ्रास्ट्रक्चर किती मस्त आहे, किती छान आहे. आणि मी तर मस्तपैकी गाण्याचा आनंद घेत चाललो होतो पाठीमागं, आणि बाकी सगळे शिवलिंगम सर, मदी सर, कीर्ती मॅडम ते सगळे पुढे चालले होते. ठीक आहे, हे बघा इन्फ्रास्ट्रक्चर. आणि आज पण सनसेट खूप मस्त होता, एकदम छान वाटलं.
तर हे बघा, हा ब्रेन टेस्ट बघतोय आणि ते का लहान आहे का, ते लहान मुलांना फळ्यावरती लिहून देतात ना, ते बघतोय. काय म्हणजे काय बालिशपणा कर आणि काय नाही, काय सांगते. आणि हा तुम्हाला माहिती आहे, मी कोल्ड कॉफी घ्यायला आज कॉलेजच्या जवळ गेलतो, पण आता इकडे डबल आलेलो आहे. म्हटलं काहीतरी नाश्ता करा मस्तपैकी, म्हणून आलेलो आहे. बघा ठीक आहे, मयुरा बेकरी. ठीक आहे.
त्यानंतर बेकरीमध्ये नेहमीप्रमाणे चहा, कॉफी, समोसा वगैरे थोडंफार घेतलं आणि खाल्लं मस्तपैकी. कारण की मी तर नेहमी कॉफीच घेतो, आता इकडं आल्यापासून कॉफीचीच सवय लागली आहे. आणि हे बघू शकता इथं केक वगैरे इतके छान आहेत ना, आम्ही नक्की रोज ना रोज काही ना काही टेस्ट करतो.
तर हे बघा मित्रांनो, आता आम्ही चहा वगैरे घेतलेला आहे आणि आता चाललो रूमवरती. आणि इकडे त्यांनी पार्सल पण घेतलंय, कोणाचा कॉल आला काय माहीत, त्यांनी पार्सल घेतलंय चहा. आणि मी थोडं वेफर्स घेतले तर केळीचे आणि थोडे थोडे मिक्स लाईकच चकना. उद्या सकाळी मस्तपैकी उठल्यावरती काहीतरी, नाही तर उद्या लेट उठणार, कारण की काल रात्री थोडा उशिरा झोपलो आणि सकाळी डबल कॉलेज. काल सुट्टी होती तर आज सुट्टी होती तसं तर, पण तरी जावं लागलं म्हणून मग गेलतो. त्यात मग नाही ते सुट्ट्या, उद्या लय वेळ झोपणार आहे. ठीक आहे, चला जाऊया.
तर हे बघा मित्रांनो, मी आत्ताच फूड नेस्टवरून जेवण वगैरे करून आलो. त्याच्यानंतर मस्तपैकी थोडं काम होतं लॅपटॉपवरती, तेवढं काम केलं. म्हणजे स्टुडंटचे ए आर पीचं काम होतं, तेवढं काम केलं. आणि आता मस्तपैकी झोपून घ्यायचा. तर प्रदीपसोबत थोडा वेळ गप्पा मारत बसलो होतो आणि आता तो गेलाय बाहेर. तर ठीक आहे, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला ब्लॉग आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि thank you for watching. Bye bye.